श्री क्षेत्र भडकंबे येथे चौथ्या वर्धापन दिनानिमित्त धार्मिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने व श्री मठाधिपती सोपान महाराज यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील इतर राज्यातील विविध क्षेत्रातील मठाधिपती मंडलेश्वर महाराजांची उपस्थिती लागली होती. यामध्ये श्री श्री एक हजार आठ मंडलेश्वर स्वामी आनंदकार सिद्धेश्वरानंद, श्री कृष्णात ढोणे महाराज वाघापूर, संत बाळूमामाचे मानाचे भाकणूककार त्रिपुरा शिवालय मठाधिपती परमपूज्य सद्गुरू दादानाथ महाराज, एकशे आठ महंत सुंदरगिरी महाराज, मठाधिपती संत सेवागिरी महाराज, परमपूज्य सद्गुरू सीताराम बाबा विचारे महाराज, पोमेंडी गुहागर श्री श्री परमपूज्य भाग्योदय स्वामी महाराज, आध्यात्मिक आश्रम कुरुंदवाडी, योगी विश्वनाथजी आझादपूर मठ, योगी सागारहंडी भडकनाथ मठ कारवारी कर्नाटक, ज्ञानभास्कर श्री परमपूज्य एकशे आठ सद्गुरू महादेव शिवाचार्य महाराज वाई, श्री ईश्वरबुवा रामदासी उर्फ दादा महाराज, सद्गुरू विश्वसेवा आश्रम पर्णकुटी तीर्थक्षेत्र, ओम श्री जय भोलेबाबा शिवालिंग देवालय भाळवणी, श्री शरद गंगाधर मुनेश्वर, श्री महालक्ष्मीचे परंपरागत हकदार पुजारी कोल्हापूर, श्री दयानंद महाराज, स्वामी नामानंद महाराज, मठाचे मठाधिपती पंढरपूर स्वामी उद्धव आनंदगिरी महाराज, श्री प्रेममूर्ती संत मीराबाई आश्रम कुटिया शहापुरा जळगाव या सर्व साधुसंतांच्या उपस्थितीमध्ये श्री शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन ट्रस्ट यांचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणामध्ये संपन्न झाला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
स्वाहा. ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अग्निय स्वाहा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् अग्निय स्वाहा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् अग्निय स्वाहा. ओम लक्ष्मणाय विद्महे सीतावराय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् अग्निय स्वाहा. ओम दशरथाय विद्महे उर्मिलेशाय धीमहि तन्नो लक्ष्मण प्रचोदयात् अग्निय स्वाहा.
आणि या ठिकाणी त्रिपुरा शिवालय मठाधिपती परमपूज्य सद्गुरू दादानाथ महाराज धोंडचे रस्ते एक
पार्वतीपते शिव हर हर महादेव. हर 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 गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री.
सकाळ.